गल्लेबोरगावत विहिरीत बिबट्या आढळल्याने खळबळ, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव येथे भक्ष्याच्या शोधात असलेला बिबट्या रात्रीच्या सुमारास खोल विहिरीत पडला. गुरुवार दिनांक 18 रोजी सकाळी ही घटना कळाली. घटना कळताच परिसरातील नागरिकांनी येथे मोठी गर्दी झाली. याबाबत अधिक माहिती अशी की खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव येथील शेतकरी फुलचंद बन्सी बारवाल यांच्या गट नंबर 118 मधील खोल विहिरीमध्ये नरजातीचा बिबट्या पडला असल्याची माहिती खुलताबाद वन विभागाला शेजारीच राहणारे उपसरपंच कांताबाई दिलीप बेडवाल यांनी दिली. माहिती मिळताच वन विभागाच्या वतीने तातडीने घटनास्थळी दाखल होऊन वन विभागाच्या टीमने या बिबट्याला सुरक्षित विहिरीच्या बाहेर काढत पिंजऱ्यात ठेवून उपचार करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे नेण्यात आले. याप्रसंगी खुलताबाद वनपरिक्षेत्राधिकारी निखिल देशमुख, वनपाल संदीप मोरे, वनरक्षक मयूर चौधरी, वनरक्षक सुनील कडपे, वनमजूर बबन सोनवणे, बबन मसरूप, छत्रपती संभाजीनगर रेस्क्यू टीमचे आशिष जोशी, शुभम साळवे, सूरज पानकडे, दीपक वटाणे, हर्ष केवारे, शेतकरी दिलीपसिंग बेडवाल, पोपट बैनाडे, रामसिंग लखवाल, रवी बारवाल, विशाल लखवाल, फुलचंद बारवाल, आजीनाथ ठोकळ, नाना औटे यांच्यासह मोठा जनसमुदाय उपस्थित होता. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.
काय नाही करत. काय नाही करत मग, काय नाही करत तुला. शाबास, शाबास. चाललो आम्ही, चाललो, बंद करतो हा.